किती वाजलेत माहिती आहे का?
किती रे?
तीन वाजलेत, तीन. तरी तुमचं ही संपना आहे खेळ खंडोबा.
अरे अजून एक दिवस इतकं तुम्ही, अजून एक दिवस
हा एक दिवस अजून
अजून एक दिवस तुझे कपडे आगते तशी ती.
आता कमाल झाली. माझ दोच ना का द्या, हो द्या, माझं काय व्हायचं ते
आणि अजून ना बरीच आहे ती.
कोपून द्या, देव माझ्या कोपला तरी चालेल.
हो ना,
आता कशी दिसते रेशमा ह्या ड्रेसवर कशी दिसते
अजून बदलावं लागते संध्याकाळपर्यंत दोन तरी.
का?
आणि तेवढाच वाला झाला
होय का? अस
तिकडे वाळू घालायला जायचंय की धुणं साऱ्या अंगणावर एवढं या एकराचा पसराय तरी धुणं वाळू घालाय पुरा नाही.
कुठं असं आहे का?
त्याला ही पाहिजे तर वाळू घालायला.
काय
अयो
म्हणलं होतं नेनीला घरी ठेवतो.
नेणी आली की घरी आता. नेणीला धुणं सगळं काढायला लावणार आहे आता वाळायला.
हा
ज्ञानू ती आणू बघ की सकाळ धरणं किती काम करते. ज्ञानू नाही काम करत लई, कटाळी ती.
इकडे ये की, इकडे इकडे या तर,
कशाला तिकडं काय काम आहे?
जा बाबा.
आता अवघडच झाले. इतक्या लांब कुठं?
या इकडे.
अरे इथंच वाळाय घाल, परत संध्याकाळी ती गोळा कोणी करायचं? आता ती वाळणार आहे का? बास करा जरा.
एवढ्या साड्या धुतल्यात बर का, आणू की एवढ्याच धुवायच्यात माझ्या कपाटात.
म्हणजे हे सगळ्या तुझ्या साड्यात आहे.
ही माझ्या सगळ्या ह्याच्यात आत्याची एक पण नाही. आत्याच्या आताशे धुयाला टाकल्यात मी टँकात.
आणि तुला काय म्हणते ती?
<laughs> मला म्हणते ती की रोज एक साडी घालती, नुसती चुरगाळती, नुसती मळावती.
हा
आणि आम्ही फक्त कुठं जाता येता गावाला साड्या घालतो, तू रोजच साड्या घालते, तुला कटाळा येत नाही नव्या साड्या घालायला. <laughs> त्यांना दाखवायचं इतक्या साड्या आहेत, इतक्या साड्या आहेत, मी दोन रोज दोन वेळा जरी बदलून घातली तरी मला महिनाभर पुरत्यान का तुम्ही सांगा, सरत्यान का?
किती साड्या आहेत रेशमाला? एक दोन हम्म. नाहीच सांग.
एवढ्या धुतल्या तर अजून ह्याच्यापेक्षा डबल कपाटात आहेत.
होय का?
हो
बर, ही एक साडी अजून डबल आहे ह्याच्या,
अजून कपाटात आहेत, अजून धुतल्याच नाही त्या, ती उद्या धुवायच्या तर.
म्हणजे ह्या बी वाळा घालायच्या.
ह्या फक्त वरच्या वरच्या आहेत, म्हणजे रोज नेसायच्या, ह्या रोज नेसायच्यात माझ्या.
आणि ह्या रोज नेसायच्या साड्या आहेत तिच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, म्हणजे पन्नास एक साडी आहे म्हणायचं तुला.
हो मग महिनाभर तुम्ही सांगा डबल घातली तरी सरन का मला? नाही. मला म्हणते ती तुला कटाळा येत नाही का, आम्ही एकच आम्ही रोज अशा नवीन साड्या घालत नाही, किती चुरगाळत्यात गावाला जाताना. तर ह्या माझ्या महिन्याच्या साड्या आहेत, म्हणजे महिने हा.
म्हणजे तिसऱ्या दिवशीच फिरून एक आली पाहिजे.
आणि नवीन जी साड्या मी कुठं हा आणि माझ्या कुठं जाता येताच्या साड्या कपाटात आहेत अजून, त्या धुवायच्यात, त्या सारख्या सारख्या अंगावर नसतात, ह्या रेगोरेर अंगावर असतात रोज एक, असं असतं मग.
पण तू रोज तीच घालती का नाही का? बर असं आहे.
हा असं गणित असतं.
ती कसं बरे मला एक तास सारखीच कमेंट करते,
काय
साड्या धुवायचा कटाळा येत नाही का, रोजच नवीन साडी घालती, रानात जाते ते नवीन साडी घालतीन, मग काय ग गरज असते नवीन साडी घाल,
तिने वापरायच काढल्यात ते साड्या.
काय गरज असते रोज नवीन साडी घालायची मला.
तसं नाही, ती खून आहे तुझी. होय, कशी खून आहे सांग की कालची साडी वेगळी होती, आज वेगळी. हा, साडी बघून यायचं, टायटल बघून यायचं नाही.
हो
शिळा आहे का नावा हिडी?
साडी बघून. हो
हा
बरोबर, राईट.
हा
ह्या वाळल्या आता सगळ्या,
बरं असं लय पकावलं बायकोनी.
ह्या सगळ्या सगळ्या वाळल्यात. मला गुरं बांधायला जायचंय अजून.
हम्म.
आता गुरं बांधणार आहे, चहा करणार आहे मस्तपैकी. आधी आता आलं टाकून चहा प्यायचा. आधी आता हे कपडे वाळू घालते, चहा करते. हे आज कसं वाळलंय आता.
चला मी निघालोय बारामतीला, जाऊ का नको? कसं करू पण तिथं तिथं नाही बी काय आता राहिलं.
का कशाला काय नाही राहिलं, नका जाऊ मोकळे.
ते बारामती ते खून झाला ना, पोरा पोरांची भांडणं झाली. असं बातमी घ्यायला जावं लागेल ना. कसं आहे गार्डन? तीन वाजले, तीन. बाईक बायचं ह्यांचं चाललंय. आणि आला. हं. इकडे बी वाळाय घातलंय. काय गटाचं असलंच असतं. कसं चाललंय अन्य? नाही नाही अय डॉन, कूलर लावून आयुष चालले आयुष.